पाहणार आहोत की मधुभाऊंच्या खोलीत अर्जुन सायली आलेले असतात. मधुभाऊ या दोघांना बघता क्षणी म्हणतात, अरे वा, मी तुमचीच वाट बघत होतो. काय ग सऊ, तू त्या चिठ्ठ्यांवरून तुम्हाला काय सुगावा लागला का नाही? आता सायली म्हणते, अरे तर मधुभाऊ, तुम्हाला या टीजर हंटबद्दल माहीत आहे? तर आता मधुभाऊ म्हणतात, अर्थातच, जावई बापू शेवटचे कोडे इथेच ठेवून गेले होते, मात्र त्याचा उलगडा तू करणार आहेस हं. मग सायली म्हणते, मधुभाऊ मला कळलंय, तुमच्या हिशोबाच्या वहीमध्येच आहे ते शेवटचं कोडं, द्या बरं ती वही. आता मधुभाऊ म्हणतात, हो देतो, आता एक मिनिट म्हणून कपाटातून डायरी काढली त्यांनी आणि ती सायलीजवळ दिली आणि सायलीने ती छोटीशी डायरी बघितली. आता अर्जुन मधुभाऊंना खानाखुणा करतो आणि सायली ती चिठ्ठी वाचते. शेवटची चिठ्ठी असते अर्जुनची ती. त्यात काय लिहिलेलं आहे ते ऐका. काही हिशोब चुकते न करणे हे चांगलं नाही, चांगलं काही माणसांच्या ऋणातच राहिलेलं बरं. म्हणून इतक्या गोड हसणाऱ्या बायकोला मधुभाऊंनी विश्वासाने माझ्याजवळ सोपवले, म्हणूनच मी मधुभाऊंच्या कायम ऋणात आहे. पण तुझ्या चेहऱ्यावरचे हसू कधीही कधीही ढळू देऊ नकोस. आणि आता ती सगळी तिने चिठ्ठी वाचली आणि ती लागते हसायला गोड गोड. आता मधुभाऊ म्हणतात, काय ग सऊ, अगं त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय ते जरा मोठ्याने मला वाचून दावशील का मग? आता सायली हसते नुसती आणि लाजते. मधुभाऊ म्हणतात, बरं बाई जाऊ दे, नको सांगू सायली. सायली म्हणते, याच ना बाई, सकाळी काहीही चालू असतं, ट्रेजर हंट म्हणे. अर्जुन म्हणतो, पण काही असो हा, पण या ट्रेजर हंटमुळेच तुझ्या चेहऱ्यावरच बघ किती मोठी स्माईल आली. आता अर्जुन म्हणतो, बघा मधुभाऊ, मी म्हणत होते ना तुम्हाला. आता सायलीने एकदम त्या डायरीचे पेज उघडले तर एकदम तिला मधुभाऊंनी लिहिलेले काही हिशोब दिसतात आणि अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, बघा मधुभाऊ, आता यांच्या स्माईलबद्दल बोलत होतो की नाही आपण, आणि या लगेच सिरियस झाल्या आहेत. आता सायलीला ते हिशोबाचे नमुने दिसतात आणि ती एकदम आश्चर्यचकित होते. अर्जुनला कळलंच नाही ती अचानक का सिरियस झाली बाबा. तर बघा आता पुढच्या सीन प्रियाचा दाखवलाय. आता प्रियाचं खाणं अखंड अजूनही चालूच आहे. ती चिप्स खाते बरं का. प्रिया बिथरली आहे. ती विचार करते, मी कोणाच्याच हाताला लागणार नाही. आता कोणाला काय करायच्या आत मी पळून जाईन. बोलता बोलता खात असते ती. अजूनही तसंच दाखवले कालच्या सीनसारखं. मी कुठे जाऊ? मी पनवेलच्या बाहेर पडू का नाही? पण मी पनवेलच्या बाहेर गेले तर मला लगेच शोधतील. मग कुठे जाऊ मी? हां, मी देशाच्या बाहेर जाते जाते मी देश सोडून. आणि आता ती पुन्हा काही सेकंद विचार करते आणि म्हणते, हा, दुबईला जाते मी. दुबईला कोण येणार आहे मला शोधायला? मी आता दुबईचे तिकीट काढून ठेवते. आता असं म्हणून तिने आता राहिली सायलेली बोटे चाटून घेतलेत चिप्सची आणि आता ती लॅपटॉपवर दुबई तिकीटची चौकशी करते आणि तिचे डोळेच पांढरे होतात, कारण दुबईचे तिकीट खूप महाग आहे असं तिने सोशल मीडियावर शोधले आहे. शोधल्यानंतर तिच्या लक्षात आले. <clears throat> आता ती विचार करते, बापरे, ते दुबईचे तिकीट किती महाग आहे. आता एवढे पैसे ना सुभेदार भरणार ना किल्लेदार. मग मी काय करू? पण मला तर घरातून काढून टाकलं यांनी, तर मी कुठून आणणार आहे दुबई तिकिटाचे पैसे? अरे देवा, मी आता काय करू? आता ही विचार करता करता हिची गुंगी लागते बरं का आणि झोपून जाते ती. तर पहा आता सायली आणि अर्जुनचा सीन दाखवलाय. मधुभाऊ म्हणतात, काय ग, काय झालं सवो, काय विचार करतेस इतका? सायली म्हणते, मधुभाऊ, छोट्या छोट्या हिशोबांचं हे सगळं असं लिहून ठेवणे वगैरे ती तुमची सवय नाही गेली ना अजून? मधुभाऊ म्हणतात, नाही ग बेटा, कशी सवय जाईल माझी? अगं 40 वर्षापासूनची सवय आहे माझी. जावई बापू, माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक नाणं, प्रत्येक नोट सगळ्यांचा मी हिशोब ठेवत असतो. अगदी 1 रुपयाचा जरी खर्च झाला ना तोही मी डायरीत लिहून ठेवतो. तर आता अर्जुन विचारतो, मधुभाऊ, याच तुम्ही प्रत्येक गोष्टीची नोंद करून ठेवता डायरीमध्ये, मग याचाच अर्थ तुम्हाला विलासने पैसे दिले होते ठेवण्यासाठी, ती माहिती लिहिली असेल की तुम्ही डायरीत? मधुभाऊ म्हणतात, हो अर्थातच, मी त्या नोटांचे नंबर कुठल्या शाखेतून कुठल्या बँकेतून आलेले आहेत ते सगळं लिहून ठेवलंय मी. सायली म्हणते, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीची नोंद करणारा माणूस पैसे द्यायला नकार कसा देऊ शकतो? आपण हा मुद्दा वापरू शकतो ना हो कोर्टामध्ये. मग अर्जुन म्हणतो, हो म्हणजे काय, वापरू शकतो. आपल्याला या माहितीचा खूप फायदा होणार आहे सायली. सायली म्हणते, कुठला अर्जुन? अर्जुन म्हणतो, हे बघा, त्या नोटांच्या माहितीवरून आपण त्यांच्या सोर्सपर्यंत पोहोचू शकतो ना, आणि मी शुअर आहे ते पैसे महिपतचेच असणार आहेत. मधुभाऊ, ती डायरी मला वाचायची आहे, या डायरीत आहे का? मग मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, ती नोंद आश्रमातल्या डायरीमध्ये असेल. मला जेव्हा अटक झाली ना जावई बापू, तेव्हा त्यांनी सगळ्या गोष्टी हस्तगत केल्या होत्या, तेव्हा कदाचित तिथे ती पोलीस स्टेशनला डायरी असावी. आता अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे ती डायरी पोलिसांच्या एव्हिडन्स रूममध्ये आहे, तर तिथे जाऊन पोहोचून बघूयात, म्हणजे ती डायरी आपल्याला मैपतपर्यंत नेऊन पोचवणार. तर सायली म्हणते, अहो म्हणजे तुम्ही ट्रेजर हंटचा गेम सुरू केला वेगळ्याच कारणासाठी आणि आपल्या हाताला वेगळाच खजिना लागला. अर्जुन म्हणतो, हो करेक्ट, आत्ताच मी फोन करतो पोलीस स्टेशनला आणि आपण लगेच निघूयात सायली. आता अर्जुन, सायली आणि मधुभाऊ तिघेही खुश झालेत. खूप मोठा क्लू लागलाय त्यांच्या हाती. अर्जुन, सायली खुश होतात आणि मधुभाऊंना म्हणतात, आम्ही येतो हं. आणि ते आता लगेच पोलीस स्टेशनमध्ये जातात. आता मधुभाऊ पण खुश झालेत, चला आता काहीतरी त्यांच्या हातात लागलं असे म्हणून मधुभाऊ खूप खुश होतात. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथे संपवला आहे. तर आता तुम्ही ठरलं तर मग या मालिकेला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. तर पुढील भाग असेच पाहत राहा. कोणता भाग कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी Apalya Malika Marathi Malika ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.